हक्काचे चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सप्टेंबर महिन्याची अटेंडन्सचा टॅब सुरू झालेला आहे का? आता सप्टेंबर महिन्याची अटेंडन्स ही भरता येणार आहे का? जॉईनिंग ऑर्डर आणि आधार नंबरवरती माहेरचं आणि सासरचं नाव आहे तर मग काय करावे? ऑनलाईन रिजॉईनिंग होत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये मी काय करू? अप्रूव्ह म्हणजे आधार व्हेरिफिकेशनला किंवा प्रोफाईलला अप्रूव्ह झाल्यानंतर पुन्हा रिवर्ट दाखवत आहे, तर अशा परिस्थितीमध्ये काय करावे लागेल? शाळा आस्था अथवा आस्थापनेमध्ये बदल करण्याचे अधिकार कौशल्य विभागाला आहे का? कार्यकाळ पूर्ण झाला आहे तरीसुद्धा आधार व्हेरिफिकेशन करावे लागेल का? कौशल्य विभागाने अप्रुव्हल दिले की नाही हे कशा पद्धतीनं चेक करावे? या अगोदर आधार व्हेरिफिकेशन केलं असेल तर पुन्हा आधार व्हेरिफिकेशन करावे लागेल का? असे प्रश्न कालच्या लाईव्हमध्ये मी बघितले आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिलेले होते. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सप्टेंबर महिन्याची जी अटेंडन्स आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायची होती, तर ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने भरली असेल तर त्यांना ऑफलाईन पद्धतीने भरण्याची आवश्यकता नाही. परंतु अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा भरलेली नाही आहे. तर अशा विद्यार्थ्यांना आता सप्टेंबर महिन्याचा टॅब ओपन झालेला आहे. तुम्ही सर्वांनी जे तुम्ही साईन केलेलं मस्टर असेल त्याच्यावरती सही शिक्का घेऊन सप्टेंबर महिन्याची अटेंडन्स लगेच भरून घ्या, कारण की ती सुरू झालेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जॉईनिंग ऑर्डर आणि आधार नंबरवरती, आधार कार्डवरती जर वेगवेगळे नाव असेल तर अडचण येऊ शकते का? तर हो, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की प्रोफाईल अपडेट करताना आपण आधारवरचं जे नाव आहे, जी जन्मतारीख आहे, जो ॲड्रेस आहे तोच ग्राह्य धरला जातो. आणि म्हणून तुमचं नाव माहेरचं असो अथवा सासरचं असो त्याला काही अडचण येत नाही. लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही सासरच्या नावाने जरी आधार कार्ड अपडेट केलेलं असेल आणि तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, डिग्रीचं सर्टिफिकेट, डोमेसाईल सर्टिफिकेट हे जर माहेरच्या नावानं असेल तरीसुद्धा काही अडचण नाही, ते तुम्ही अपलोड करू शकता. तुमची प्रोफाईल ही व्हेरीफाय होईल, त्याच्यामध्ये अडचण येणार नाही. तुम्ही लग्नाचं सर्टिफिकेटसुद्धा त्याच्यामध्ये अपलोड करू शकता. डोमेसाईलसोबत ते PDFमध्ये कन्वर्ट करून ते टाकून द्यायचं, मग ते त्याला अप्रुव्हल देऊन टाकतात. आता अनेक विद्यार्थ्यांचं अप्रुव्हल झाल्याच्या नंतर त्यांनी रिव्हर्ट केलेलं आहे. आता रिव्हर्ट केलेलं आहे म्हणजे काय, तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये कुठेतरी अडचण असेल, डेटामध्ये मिसमॅच असू शकते, म्हणून त्यांनी तुमच्या प्रोफाईलला डिसअप्रूव्ह केलेलं असू शकते. अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही एकच काम करा की त्या ठिकाणी पुन्हा प्रोफाईल अपडेट करून घ्या आणि कौशल्य विभागाला अप्रुव्हलसाठी पाठवून द्या. कौशल्य विभागामधील एखाद्या विद्यार्थ्याचं नाव, नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि बोलताना सुद्धा व्यवस्थित बोलायचं, ते काही आपल्या रोजंदारीवर नाही येतं, ते शासनाने नियुक्त केलेले कर्मचारी आहेत त्यांना पोलाइटली जर बोललं तर ते आपले काम करतात, अन्यथा ते काम करत नाहीत. पुढचा प्रश्न की शाळा आस्थापनेमध्ये बदल करण्याचे अधिकार कौशल्य विभागाला आहे का? बघा विद्यार्थी मित्रांनो, कौशल्य विभाग स्वतःहून आस्थापना बदलत नाही. जर आस्थापनेच्या डॉक्युमेंट्समध्ये काही कमतरता असेल, त्यांनी रजिस्ट्रेशन व्यवस्थित केलं नसेल अथवा त्यांनी अपूर्ण माहिती अपलोड केली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आस्थापना बदलून देण्याचे अधिकार कौशल्य विभागाला आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या आस्थापना ह्या पहिला कार्यकाळ पूर्ण केल्याच्या नंतर रिजॉइनिंग नंतर बदललेले आहेत, तर हे अधिकार कौशल्य विभागाला आहेत. सोबतच तुमच्या आस्थापनेला सुद्धा आहेत. आस्थापनेला जर असं वाटलं की अमुक एका विद्यार्थ्याला या आस्थापनेमध्ये न ठेवता दुसऱ्या आस्थापनेमध्ये पाठवायचं आहे तर तेवढे अधिकार त्यांच्याकडे आहेत. कौशल्य विभागाने अप्रुव्हल दिलं आहे की नाही हे कसं चेक करावं? तर तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर इंटर्न लॉग इनवरती क्लिक करायचं. अनेक विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत वेबसाईटच माहिती नाही आहे. अशा विद्यार्थ्यांना मला कोपरापासून नमस्कार करावा असा वाटतो. ते तुम्ही सर्च करा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑफिशियल वेबसाईट म्हणून आणि सापडेल. म्हणजे इतकं पण माणसानं बॅकवर्ड राहिलं नाही पाहिजे. आपल्या हाती 10-10 हजार रुपयाचा मोबाईल आहे, 15,000 रुपयाचा मोबाईल आहे, 20,000 रुपयाचा मोबाईल आहे. आपण ज्या खात्यामार्फत योजना राबवत आहोत, प्रशिक्षण घेत आहोत, त्या खात्याची आणखी वेबसाईट आपल्याला माहिती नसेल तर आपल्यासारखं आपणच आहोत. तर कौशल्य विभागाने जर तुम्हाला अप्रुव्हल दिलेला असेल किंवा नाही हे जर पाहायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्याच इंटर्न लॉग इनवरती ते तुमच्या लक्षात येईल. या अगोदर जर विद्यार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलं असेल आणि तुमच्या आधार प्रोफाईलला कौशल्य विभागाने जर अप्रुव्हल दिलेला असेल तर तुम्हाला पुन्हा आधार व्हेरिफिकेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. परंतु जर तुमच्या प्रोफाईलला अद्यापपर्यंत दिलं नसेल समजा त्यांनी अप्रुव्हल, तर मात्र तुम्हाला ते पुन्हा आधार व्हेरिफिकेशन करावं लागेल. असे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात होते. <coughs> काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपली आधार प्रोफाईल जर म्हणजे कौशल्य विभागाने अप्रुव्हल केली असेल तर तुम्हाला पुन्हा करण्याची आवश्यकता नाही, नसेल केली तर पुन्हा करावं लागेल. आता मी कमेंटमध्ये बघून राहिलो की काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर जानेवारी आणि फेब्रुवारीच्या महिन्याचं काय? तर फेब्रुवारी महिन्याचं जर तुम्हाला पगार पाहिजे असेल तर तुम्ही थेट कौशल्य विभागामध्ये जा आणि त्यांना सांगा की सर आमचं फेब्रुवारी महिन्याचा पगार बाकी आहे, तर ते तुम्हाला एक फॉर्मॅट लिहून देतील. मध्यंतरी फेब्रुवारी महिन्याचा टॅब ओपन झाला होता, परंतु त्यांनी तो पुन्हा बंद केलेला आहे. ठीक आहे. तर तुम्ही कौशल्य विभागामध्ये जा, हे पत्र निघालेलं असते, ते पत्र व्यवस्थित वाचलं तर तुमच्या लक्षात येईल. ज्यांनी वाचलं नसेल त्यांना सांगतो, कौशल्य विभागामध्ये गेल्याच्या नंतर ते फेब्रुवारीच्या अटेंडन्स संदर्भामध्ये फॉर्म लिहून घेतात किंवा त्यांनी जर तिथे तो फॉर्म लिहून घेतला नाही तर ते तुमच्या आस्थापनेमध्ये येऊन भरून घेतील. आता कौशल्य विभागाचे जे मुख्य आयुक्त आहेत त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की विद्यार्थ्यांचं सध्या सप्टेंबर महिना सुरू आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यांचं फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा अटेंडन्स का बरं अपलोड झालेला नसेल, याचा अर्थ ते विद्यार्थी बोगस असू शकतात, म्हणून तशी अडचण येऊ शकते. आता यांनी कमेंट लिहिलेली की मे, जून, जुलै, ऑगस्टचे वेतन कधी होतील, तर या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. जर समजा तुम्ही आस्थापनेच्या लॉग इनवरून पेमेंट स्टेटस चेक केलं तर तिथे तुम्हाला लक्षात येतं की तुमचं पेमेंट हे कोणत्या लेवलवरती सध्या अप्रुव्हलसाठी आहे. ते जर कमिशनर लेवलवरती असेल तर तुमचा पगार होऊन जाईल. तुमचं जर ऑनलाईन रिजॉइनिंग झालेलीच नसेल आणि तुम्ही फक्त ऑफलाईन अटेंडन्स पाठवून राहिले असतील तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा पगार होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. अनेक विद्यार्थी फक्त ऑफलाईन अटेंडन्स जमा करत आहेत, परंतु त्यांची आधार प्रोफाईल अपडेट झाल्याच्या नंतर कौशल्य विभागामधून त्याला अप्रुव्हल मिळालेलं आहे की नाही आणि तुमच्या आस्थापनेनं तुमची ऑनलाईन रिजॉइनिंग केलेली आहे की नाही हे बघितलेलं नाही आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये काय अडचण झाली मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्या शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांनी काय केलं, ज्यांच्याकडे ऑनलाईन रिजॉइनिंगचं काम होतं तर त्यांनी अक्षरशः कंटिन्युएशनमध्ये त्यांचं जॉईनिंग दाखवलेलं आहे. आता त्यांचा मे महिन्याचा पगार आणि जून महिन्याचा पगार थांबलेला आहे, कारण की शाळा बंद होत्या, त्यामुळे ते शाळेमध्ये जाऊ शकले नाही. मुख्याध्यापक म्हणतात तुम्ही शाळेला सुट्ट्या असल्यामुळे मी तुम्हाला सह्या मारू देत नाही, आणि शिक्षण विभागाने मात्र त्यांना कंटिन्युएशनमध्ये दिलेलं आहे. ॲक्च्युली त्यांनी ऑनलाईन रिजॉइनिंग करत असताना रिजॉईन विथ गॅप हा ऑप्शन निवडावा लागणार होता, त्यांनी तो गॅप निवडला नाही आणि म्हणून आता विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे सांगली जिल्ह्यामध्ये. अशाच पद्धतीने अनेक जिल्ह्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रिजॉइनिंग करताना अडचणी करून निर्माण ठेवलेल्या आहेत. त्यांचा कार्यकाळ हा डिसेंबरमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होता आणि आता त्यांना कार्यमुक्तीचे आदेश सुद्धा आलेले आहेत. जर समजा तुमचं पेमेंट कमिशनर अप्रुव्हलला असेल तर तुमच्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांना एखादा मेल लिहा, पत्र लिहा आणि त्यांना म्हणावं की सर तुम्ही वर पाठपुरावा करा आणि लवकरात लवकर पगार झाला पाहिजे. आदरणीय चाकूरकर साहेब आणि आदरणीय तुकाराम बाबा यांनी हजार वेळा जाऊन कमिशनरला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी कमिशनर लेवलवर असलेले सगळेचे सगळे पेमेंट क्लिअर करा, परंतु त्यांनी अद्यापही पाहिजे तसा प्रतिसाद दिलेला नाही आहे. आता चाकूरकर साहेबांनी तर अक्षरशः थयथयाट केला ऑफिसमध्ये जाऊन, तरीसुद्धा या ठिकाणी मनुष्यबळाची कमतरता असल्या कारणामुळे, कारण की प्रत्येक वेळा OTP येतो, जे IAS अधिकारी आहेत माळी साहेब त्यांना त्यांच्या मोबाईलवरती, आणि तो प्रत्येक वेळी OTP verify करावा लागतो, त्याच्यामुळे या सगळ्या प्रोसेसला वेळ लागत आहे. पण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे व्हेरिफिकेशनच्या दृष्टिकोनातून. तुमच्या ज्या विद्यार्थ्यांनी आधार व्हेरिफिकेशन केलं नसेल त्यांना पाठवा, पूर्ण लावायला, पूर्ण बघायला सांगा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर आज दसऱ्यानिमित्तानं माझ्या खात्यामध्ये 20-25 लाख रुपये पडणार नाहीत. तुमच्या हिताची माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून विनंती आहे सर्वांना की प्रोफाईल अपडेट करून घ्या आणि कौशल्य विभागातून तिला प्रोफाईलला अपडेट मिळालेला आहे की नाही, अप्रुव्हल मिळालेला आहे की नाही हे सुद्धा नक्की चेक करा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या. धन्यवाद.